Compact powder किंवा loose powder makeup अपूर्ण आहे, राईट? पण नेमकी compact powder लावायची की loose powder लावायची, दोन्हीमधला फरक काय आणि आपल्या स्किनला नेमकी कोणती पावडर सूट होईल असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडतो ना? मग आजच्या व्हिडिओमध्ये या दोन्हीमधला फरक जाणून घेऊया आणि तुमच्या स्किनला loose powder सूट होईल की compact powder सूट होईल हे सुद्धा पाहूयात. So yes, let's start. Number 1, loose powder म्हणजे काय ते आधी आपण पाहूयात. लूज पावडरला setting powder असं सुद्धा म्हटलं जातं. फाउंडेशन सेट करण्यासाठी ही पावडर वापरली जाते. लूज पावडरमुळे मेकअप व्यवस्थित सेट होतो, तो जास्त काळसुद्धा स्किनवरती टिकतो. किंवा बऱ्याचदा असं होतं ना की नाकाच्या बाजूला किंवा डोळ्यांच्या खालीसुद्धा मेकअप असा जमा झाल्यासारखा वाटतो, ज्याला मेकअप क्रीज होणं असं म्हणतात. तुमच्यासोबतही बऱ्याचदा झालंच असेल, राईट? त्यासाठी loose powder खूप उपयोगाला येते. तुमची जर स्किन ऑइली असेल तर लूज पावडरचा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण याने काय होतं ना, चेहरा जास्त तेलकट होत नाही. त्याचसोबत तुम्हाला जर जास्त मेकअप नको असेल तरीसुद्धा तुम्ही मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावूनसुद्धा loose powder वापरू शकता. याने काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरचं ऑइल कंट्रोल होईल आणि चेहऱ्याला छान मॅट लुकसुद्धा मिळेल. आता असं आहे का की ड्राय स्किन असणाऱ्यांनी loose powder लावूच नये? तर तसं अजिबात नाही आहे. ड्राय स्किन असणारे सुद्धा loose powder लावू शकतात, पण मग त्याआधी स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता compact powder म्हणजे काय ते सुद्धा पाहूयात. चांगल्या फिनिशसोबत जर तुम्हाला थोडंसं कव्हरेज हवं असेल ना तर compact powder हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट ठरतो, कारण कॉम्पॅक्ट पावडरमुळे तुमच्या चेहऱ्यावरती जर काही डाग असतील किंवा कुठे काळपटपणा असेल कपाळावरती, किंवा बऱ्याचदा तोंडाजवळ थोडासा काळपटपणा असतो किंवा कोणाला डार्क सर्कल्स असतात, सो थोडंसं कव्हरेजसुद्धा कॉम्पॅक्ट पावडरमुळे तुम्हाला मिळतं, कारण कॉम्पॅक्ट पावडरमुळे अनइवन स्किन लपली जाते आणि थोडंसं कव्हरेजसुद्धा तुम्हाला मिळतं. त्याचसोबत ना स्किनचं टेक्स्चरसुद्धा यामुळे चांगलं दिसतं. सो तुमची जर स्किन ऑइली असेल तर शक्यतो तुम्ही compact powder वापरणं टाळा, कारण यामुळे स्किनवरचं ऑइल जास्त कंट्रोल होत नाही. पण तरीही जर का तुम्हाला कव्हरेज हवंच असेल आणि तुम्हाला compact powder लावायची असेल तर एक हॅक तुम्ही ट्राय करू शकता. तुम्ही काय करू शकता, loose powder लावून मग त्यावरती तुम्ही compact powder लावू शकता, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचं ऑइलसुद्धा कंट्रोल होईल आणि तुम्हाला कव्हरेजसुद्धा मिळेल. आता कॉम्पॅक्ट पावडरमध्ये ना बरेच शेड्ससुद्धा अवेलेबल असतात, सो तुमच्या शेडनुसार, तुमच्या स्किन टोननुसार तुम्ही एखादी compact powder तुमच्यासाठी सिलेक्ट करू शकता. आता compact powder आणि loose powder या दोन्हीमधला फरक काय ते पाहूयात. लूज पावडरमुळे ना स्किनवरचं जे एक्स्ट्रा ऑइल असतं ते कमी होतं, वेअर ॲज compact powder जी आहे ती त्वचेवरच्या तेलामध्ये मिसळते. सो अगेन ऑइली स्किन असणाऱ्यांसाठी loose powder हा ऑप्शन बेस्ट ठरतो आणि ड्राय स्किन असणाऱ्यांसाठी compact powder हा ऑप्शन बेस्ट ठरतो. मेकअप सेट करण्यासाठी सुद्धा loose powder वापरली जाते. मेकअप बेस सेट करण्यासाठी सुद्धा loose powder वापरली जाते. लूज पावडरमध्ये ना जास्त शेड्स नसतात, पण Compact पावडरमध्ये बरेच शेड्स अवेलेबल असतात, सो तुमच्या स्किन टोननुसार तुम्ही स्वतःसाठी compact powder सिलेक्ट करू शकता. ऑल्सो तुम्हाला जर हेवी मेकअप करायचा नसेल पण थोडंसं कव्हरेज तुम्हाला जर हवं असेल तर compact powder हा ऑप्शन बेस्ट ठरतो. loose powder मोस्टली फाउंडेशनच्या वरतीच लावली जाते, आधी एक बेस लावला जातो आणि त्यानंतर loose powder वापरली जाते. पण तुम्ही जर रेग्युलर बेसिसवरती जर मेकअप करत नसाल, नुसती पावडरच लावत असाल आणि तुमची स्किन जर ऑइली असेल तर तुम्ही loose powder नक्कीच लावू शकता. सो मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून तुमची जर स्किन ऑइली असेल आणि तुम्हाला कव्हरेज नको असेल तर तुम्ही loose powder लावू शकता आणि तुमची जर स्किन ड्राय असेल तर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून त्यावरती तुम्ही compact powder लावू शकता. यामुळे तुम्हाला कव्हरेजसुद्धा मिळेल आणि तुमची स्किनसुद्धा इव्हन दिसेल. अशा पद्धतीने loose powder आणि कॉम्पॅक्ट पावडरमधला नेमका फरक काय आणि loose powder आणि compact powder नेमकी कोणी वापरावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.